जळगाव जिल्ह्यातील रावेर तालुक्यामध्ये अवकाळी पावसासह गारपीट झाली. या पावसाने शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. केळीच्या बागा तसंच कापणीला आलेल्या गव्हाचं आणि मक्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. नंदुरबारच्या सातपुडा पर्वतरांगा उन्हाळ्यात देखील आकर्षित करतायत. सध्या उन्हाची तीव्रता वाढली असली तरीही सातपुड्याच्या पर्वतरांगांमध्ये संध्याकाळी निसर्गाचा सुंदर नजारा पाहायला मिळतोय. हा सूर्यास्त पाहण्यासाठी अनेक पर्यटक सातपुडा पर्वतरांगांमध्ये दाखल होतात. जळगावमध्ये जिल्हाधिकारी आयुष प्रसादांना अज्ञात व्यक्तीकडून जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. अज्ञात व्यक्तीने मुख्यमंत्री कार्यालयाला जवळचे जिल्हाधिकाऱ्यांना जीवे मारण्यासंदर्भात मेल पाठवल्याची माहिती समोर येते. मुख्यमंत्री कार्यालयाने हा मेल जिल्हाधिकाऱ्यांना पाठवून यासंदर्भात पोलिसात तक्रार केली आहे. नाशिकच्या येवला शहरामध्ये जोरदार अवकाळी पावसाने हजेरी लावली. अचानक वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला. दरम्यान त्यामुळे अवकाळी पावसाचा कांदा पिकाला फटका बसण्याची शक्यता वर्तवण्यात येते. मात्र उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना काहीसा दिलासा मिळतोय. अवकाळी पाऊस आणि गारपिटीने कांदा पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. येवल्यामध्ये झालेल्या जोरदार गारपिटीचा उभ्या कांदा पिकाला मोठा फटका बसलाय. त्यामुळे शेतकरी हवालदिल झाला. त्यामुळे आता तातडीने पंचनामे करत मदत करण्याची मागणी कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी केली आहे.